लेंगरे एक दुसरा एक बैल मैदानाचा सेमी क्रमांक 2 सुटला. या सेमी क्रमांक 2मध्ये छोटा बकासूर मित्रांनो होता. गटाला जबरदस्त पाडला होता, खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर सेमीला मित्रांनो काटाकीर लढत झालेली दिसते तीन गाड्यांमध्ये. आणि मित्रांनो, या लढतीचा मित्रांनो निकाल कोणी घेतला आहे, तर सर्वात पुढे छोटा बकासूर सोबत जो नंदी आहे त्याचं तोंड दिसत आहे. परंतु सुट्टीपासून निकालापर्यंत मित्रांनो सर्व बाजू पंच कमिटी ड्रोनच्या माध्यमातून बघितल्या, त्याच्यानंतर मित्रांनो निकाल जाहीर होईल. परंतु तुफान असं स्पीड लागलं आहे छोट्या बकासूरला, मोठ्या बकासूरसारखाच पळताना वाटतो मित्रांनो. आणि प्रेक्षकसुद्धा मित्रांनो यासुद्धा बकासूरला तेवढाच सपोर्ट करतात. एक नक्की कमेंट करा छोट्या बकासूरसाठी. आपला मोठा बकासूर मैदानात नव्हता, परंतु छोटा बकासूर मित्रांनो आज जबरदस्त पडला आहे, त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. निकाल आता थोड्या वेळात जाहीर होईलच. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.